मित्रांनो, समुद्रकिनारी सेल्फी घेणे किती महागात पडू शकते याचं उदाहरण आजचा व्हिडिओ पाहून आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ युरोपातील एका समुद्रकिनाऱ्याचा आहे. आपण बघू शकता की या समुद्रकिनारी प्रेक्षक जमलेले आहे आणि ते समुद्रांच्या लाटांचा आस्वाद घेत आहेत. पण त्यांच्यातील काही उतावळे प्रेक्षक खाली समुद्राच्या तळाशी जाऊन सेल्फी काढण्याचा प्रयत्न करतात. पण समुद्राची लाट एवढ्या जोरात येते मित्रांनो, आणि त्यातील एका माणसाला ते आपल्यासोबत घेऊन जाते. पण तो कसा तरी पोहून पोहून तिथे हातपाय मारताना आपल्याला दिसतोय. त्याला वाचवण्यासाठी दोन चार तरुण खाली उतरतात आणि बघता बघता तिथे तुफान गर्दी होऊन जाते. मित्रांनो, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात ते तीन चार मुलं, तरीही लाटांवर लाटा येत असतात जोराजोरात आणि त्या तरुणाला ते परत परत पुढे घेऊन जातात. पण तरुणही जिद्द सोडत नाही आणि शेवटी त्याचे मित्र त्याच्यासाठी जॅकेट फेकतात. ते जॅकेटला धरून तो येतो, पण त्याच्यासोबत अजून एका माणसाला घेऊन तो पाण्यात जातो. मित्रांनो, आता दोन जण पाण्यात असतात आणि सर्वांचा जीव टांगतीला आलेला असतो. पण शेवटी ते संघर्ष करून किनाऱ्यावरती येतात आणि त्याचे सहकारी त्याला ओढण्यात यशस्वी होतात आणि वाचवण्यात यशस्वी होतात. मित्रांनो, हा चित्तथरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत. मित्रांनो, यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, अशा ठिकाणी जाऊन सेल्फी काढण्याची कोण बावरटपणा करत असेल? तर एकानं म्हटलं आहे की मी तर अशा ठिकाणी जाणारच नाही, लाटा केवढ्या मोठ्या मोठ्या येत आहेत. मित्रांनो, अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपल्या काही प्रतिक्रिया असल्या तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.